ही पण मरळ तेवढीच आहे.
तर मरळ पकडण्यासाठी आलो, इतक्या लवकर आलो ना आजच्याला. डायरेक्ट घरनं आहे ना 5ला निघालेलो आणि अजून सुद्धा आहे ना इथं यायला उजाडलं तर नाही. तर आता इथंच एवढ्या जागेमध्ये मरळसाठी आलो आहे. आणि या साईडच्या आहे ना मरळ इतक्या लवकर निघतात, कारण तर अंधारामध्येच निघतात आणि थोडं उजाडल्याच्या नंतर ना लगेच बंदसुद्धा होतात, त्याच्यामुळे इतक्या लवकर आलो आहे. थंडीसुद्धा वाजायची पण मरळी पकडायला तर लागतीनच, कारण तर नदीला पाणीसुद्धा सोडलं आहे आणि मरळच फक्त आपण पकडू शकतो लंबदोरने, त्याच्यासाठी झालं आहे. आणि या साईडला आहे ना पूर्ण आखी नदी आहे ना पॅक झालेली आहे गवतानी. तर इथंच आहे ना थोडा गॅप आहे नदीमध्ये, तुम्हाला दाखवतोच थोड्या वेळाने. आणि त्याच गॅपमध्ये आहे ना मरळीसुद्धा वरती येतात, त्या पण एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या. तर बघू जाऊ आता ना आपल्याला मरळ भेटतात का बघू. तर बघू शकता इथं एवढ्या जागेमध्ये आहे ना येऊन पोचले. गाडी आहे ना त्या साईडला लावलेली आहे आणि लांबून यायला लागले फिरून तिकडनं फार, कारण तर इथं आहे ना वड आहे मोठा आणि पाणी सोडलंय ना तर भरलंय पूर्ण नदीमध्ये आणि पाणी सुद्धा ना वरती गेलंय बरंचसं, त्याच्यामुळं लय फिरून सुद्धा यायला लागलंय. बघा ह्यो असा इतका मोठा गॅप आहे आणि पूर्ण आहे ना नदी गवतानी पॅक झाली, त्याच्यामुळे ना एवढ्या जागेमध्ये मरळी तर निघतात. बघू आता. खेकड पण आणले, खेकड आता लावून घेतो.
बघा मरळ लागली. माहीत पण नव्हतं का मरळीने खालय. बघा किती मोठी.
हे बघा मरळ, तिने कधी खाल्लं ते पण नाही माहीत.
नीट करू व्हिडिओ कधी. तर मरळ हे ना खेकडीच्या चाऱ्यावरती लागलेले आजच्याला, कारण तर हे ना खेकड टाकून ठेवलेले आणि कधी खालतं ना ते आम्हाला सुद्धा कळलं नाही. मग असं बाहेर खेकड काढता वेळेस आहे ना ते घेऊन अशी खेकड निघाली, त्याच्यामुळं आम्हाला कळालं की मरळ भेटलेले गाळाला. तर मग पकडली आणि काढली सुद्धा. आता म्हणजे बराचसा उशीर झाला त्याच्यानंतर, इतक्या लवकर आलता ना एक तर सापडली. बघू
मरळ लागली बघा. बघा मरळ, दुसरी मरळ सापडली.
एनर्जी यावलं पाहिजे.
नाही, बाहेरच आहे, लगेच निघल.
निघन ना ग.
घ्या काढून.
हा बाहेरच लागलेलं आहे.
वरतीच आहे ना ग,
लगेच निघायला एखाद्या वेळेस निसाटले सुद्धा असते. पाणी पण जवळ आहे आणि बघा मगाशी चांगलीच होते मरळ.
जाईन. दोन मरळी झाले बघा. तिसरी मरळ पण सापडली. ही पण तेवढीच आहे ना.
हा
तिसरी मरळ आहे बघा, ही पण मरळ तेवढीच आहे
पाण्यात लगेच जाईन इकडे आपले.
बघा.
ही त्याच्यापेक्षा मोठी आहे थोडी.
हा, ही थोडी मोठी आहे ना
हा
बघा.
तर पिंकीने बांधलेला गळतो आणि त्याच गळाला <laughs> भेटलेले, चांगला पॅक बांधलेला पिंकी.
हा, परत एक बांधलाय ना मी दुसऱ्या पण याला
मग परत भेटेन का
भेटन बघा.
बघू. घे तो आतमध्ये आता खायला वाटतंय, कट करून घेतो.
बघा मरळ तर मी कट करून घेते.
आणि त्याला दात पण असतात ना वरती, मग ते लागतात असे इवळते ना, मग ते दात लागतात त्याच्यामध्ये हात घालायला लागते ना.
कट करून घेतली बघा.
बघा तिसरी सुद्धा आहे ना मरळ सापडले. इतक्या लवकर आलोय पण फायदा तर बघा जबरदस्त. आणि एकदम मोठ्या मोठ्या मरळ आहेत सगळं.
तीन तर झाले.
हा तीन झाल्यात. नाही मागाशी पकडले ना त्याच्यापेक्षा बरीच मोठी आहे आणि ती सगळ्यात पहिलीच मोठी, सगळ्यात मोठी.
हा, गवत लागून राहिलंय त्यांना.
तर चला एकच नंबर झाल्यात. बघू आता परत एकदा आहे ना चारा लावून घेतोय. बघा इतका मोठा गॅप आहे. मरळी इकडं सुद्धा निघतात पण आतमध्ये बऱ्याचशा लांब तिकडं निघतात, तर ते तिकडं आपला लमदोर फेकता पण येत नाही, इतक्या लांब निघतात. मोठे मोठे आहेत आतमध्ये अजून त्याच्यापेक्षा.
बघा त्यांना मरळ दिसली वाटतं, चालल्यात बघा लपून लपून. आणि असंच जायला लागतंय. मी लांबच बसले कारण की मरळी जर जवळ निघाले ना मग बघून पळून जातात लगेच. लागली का? मला वाटलं मोठी आहे.
तर मरळी तर भेटल्यात आजच्याला चांगल्या, चार डायरेक्ट सापडल्यात एवढ्या जागेमध्ये. असा गॅप पडलाय ना त्याच्यामुळे ना मासे निघायलाच या जागेमध्ये येतात. तर भेटल्यात चार आणि चांगल्याच आहेत. एक तर सगळ्यात मोठी मरळ आहे, सगळ्या बऱ्यापैकी बरी साईज आहे सगळ्यांची, पण एक सगळ्यात मोठी आहे, एकच नंबर. आणि मागच्या वेळेस सुद्धा आहे ना इतक्या मरळी सापडलेल्या ना, तेव्हा सुद्धा आहे ना पाणी कमी होतं, त्या टायमाला सुद्धा एकच नंबर सापडलेला, नुसत्या मोठ्या मोठ्या. तर अजून सुद्धा बघणार आहे थोडं वरती जाऊन. तर इथं आहे ना सगळे ना बांबूची झाडं तोडलेले आहेत आणि सगळे पाण्यामध्ये टाकलेत. त्याच्या खाली एक मरळ आहे, टाकून तर बघणार आहे. बघितलं ना लगेच पळू शकते ती.
बघा लगेच टाकल्या टाकल्या लगेच खालय. तुम्हाला दाखवते.
बघा हे असं बांबूचे झाड.
काढली आणि ते पण थोडंच लागलं.
हा, थोडंच लागले तर.
नीट पकडा, माती लागेल त्याला.
बघा निसटले असते गळ, बघा कसा फक्त थोडा जोगच.
थोडंसंच राहिलेलं पडायला खाली.
तर दर्जा ठेवून ये, परत चारा लावून घेतो मी पाटक्याने.
परत टाकलंय बघा त्यांनी. बघा मरळ पकडली यांनी.
पण आहे बघ कसं
बरं लय गुंतून राहिलं इथे.
आली वरती
तर नीट काढा. बघ कशी काढली त्यांनी.
आहे का
हा
तरी मस्त साईज आहे ना.
हा,
3 पावशेरची असन,
3 पावशेरचीच असन बघा मरळ.
3 पावशेर किंवा 1 किलो सुद्धा होईन ते नाही का.
हा
आतमध्ये खालय. गॅरंटी नव्हती वाटली अजिबातच की भेटन म्हणून. हे बघा तंगूस पण इतका पातळ झालाय ना, बांबूचे झाड आहे त्याच्यामध्ये तंगूस इतका घासतोय ना, तुटले असते एखाद्या वेळेस.
हा, लयच घासलंय ना ते, पातळ झालाय तंगूस.
जा ठेव. बऱ्याच मरळे सापडल्यात आजच्याला भरपूर.
हा बघा आता ठेवून येते. गाडी पण त्या तिकडं आहे लांब.
तर आता आहे ना बरंचसं ऊन सुद्धा झालंय, आता मरळे सुद्धा पकडून बसलोय सावलीला. बघा इथं आहे ना चिकूचं मस्त झाड आहे, बाग आहे इथं नदीच्या शेजारी एकदम जवळजवळ आहे ना 7-8 तर मरळी पकडल्यात, इतक्या मरळी पकडल्यात आणि त्या पण एकदम मोठी साईज आहे आणि मजा आली मेन म्हणजे एकच नंबर. तर आता आहे ना पिंकी सुद्धा तिथं बघा थांबली. बघा इथं सुद्धा पिंकी आता मरळी बघते. आता मी सावलीला थांबलोय आणि बघा ती पिंकी बघा लमदूर घेऊन गेलेली आहे ती.
शिकते ती अजून, तिला तर काय जमायचं नाही. बघा फेकते, गेलं असं का नाही सांगता नाही पाण्यामध्ये. ए पिंके गेलं का पाण्यामध्ये? म्हणते तर खरे गेलंय, बघू आता पकडते का. तर पिंकीला जमलं नाही फेकायला, कारण तर तिला नाही माहिती अजून कसं फेकायचं ते. बघते तर खरी, पण थोडे आहे ना शिकायची तर गरज असते. 10, 15, 12 तरी फेकायला लागतंय. मग असं थोडं थोडं आहे ना पडून पडून एकदम हे नंतर नंतर पडतंय. मग ते आपल्याला जिथं फेकायचं आहे ना तो गळ तिथं पडतंय मग तो चारा. त्याला आहे ना थोडी प्रॅक्टिसच लागते. तर चला आता आहे ना बराचसा उशीर झाला आहे. सकाळी सकाळी जवळजवळ आहे ना 5ला निघालेलं घरनं, तर आता आहे ना वाजल्यात 11:30 ते 11:45, इतका उशीर झालाय. पण मरळीसुद्धा तितक्याच भेटल्यात. आणि मागच्या वेळेससुद्धा आहे ना इथंच आलतो, तर इतक्या मोठ्या मोठ्या हे भेटले का पिंके? <laughs> पिंकी तिकडे हिसका मरळीला दिलता, पण खाऊन गेली. बारकी आहे, बारीक होते ना, बारकी होती. तर चला आता आहे ना घरी गेल्याच्या नंतर परत एकदा थोडं दाखवतोच. आता जेवायला जायला लागणार आहे. डबा काय आणला नाही घरनं, आता घरीच जेवायला जायला लागणार आहे. आणि मरळीसुद्धा भेटल्यात मेन माय. तर चला आता घरीच भेटू. हे चल पिंके जाऊ आता. तर चला घरीसुद्धा येऊन पोहोचलो आता. घेवर पिंके मरळी काढायच्यात आता पाटेमध्ये. बघा पिंकीने केली आता सुरुवात, दाखवतो आता तुम्हाला. बघा आता आहे ना पिंकी पिशवीमधनं मरळी काढून घेते आणि बघू किती आहेत मरळी, दाखवतोच तुम्हाला आता. पाटेमध्ये पाणी मारायला लागणार, इतकं ऊन होतंय ना. बघा हे बारकं आहे आणि बारकं आहे ना हे पिंकीने पकडलेलं आहे शेवटला, तुम्हाला दाखवायला नाही जमलं. बघा भरपूर मरळी सापडल्यात, एकच नंबर. इतक्या मरळी सापडल्यात ना आजच्याला, जबरदस्त.
ही लास्टाची मोठी
बघा मोठी सगळ्यात मरळी ही पहिलीच पकडलेली ही मरळ.
पहिल्यांदा पकडलेली. हा.
बघा अशी दाखवल्याच्या नंतर बघा त्या साईडचे किती आहेत सगळ्या मोज बरं पिंके?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आहे. बारीक पासून 8 आहे.
8 आहेत सगळ्या मरळी. बघा एकच नंबर, इतक्या मरळी भेटल्यात ना आजच्याला.
अजून थांबला असतं बरं, लय ऊन झालतं ना,
हा ऊन झालतं आणि चारा संपला ना पूर्ण.
चारा संपला.
तर पाणी आता मारून घेते पिंकी त्याच्यावर, कारण तर इतकं ऊन होत आहे ना, अशामुळे वाळत्या डायरेक्ट मरळे. तर अशा सारख्या आहे ना त्याला भिजवायचंय. वल्ल फडकं टाक त्याच्यावर.
हा.
ते कशा जिवंतच आहे अजून.
जेवण तर लवकर मरत नाही ना त्या मरळी. आणि तरीसुद्धा आहे ना ऊन होतं त्याच्यामुळं, नाहीतर इतक्या लवकर मरत नाही मरळी अजिबात. बघा पाटे भरून मरळी सापडल्यात आजच्याला, एकच नंबर. इतक्या मरळी आहे ना. नंतर आहे ना गेलतोच तितक्या लवकर आपण जवळ इथनं आहे ना घरनं डायरेक्ट 5ला निघालेलो आणि नदीवरती आहे ना 6च्या 1 तास तर गेला.
मिळाले म्हणून भेटले.
पिंकीला घेतलेला संघ आजच्याला. आणि मागच्या वेळेस त्या दिवशी तर ना एकटाच गेलतो मी आणि त्या दिवशी इतकी तारमळ झालते ना आणि एकदम इतक्या मोठ्या भेटलेल्या ना मरळे तीनच, तर तीनच पाटेमध्ये बसलेले इतक्या मोठ्या होत्या त्या. तर बघितलंच असेल तुम्ही. आणि आजच्याला ह्या जवळजवळ आहे ना 3-4 हा 4 दिवसानंतर आज गेलतो आपण. त्या 3 पकडल्या त्याच्यानंतर आज गेलतो आपण. तर आजच्याला आहे ना पिंकीलाच संग घेतलेलं. तर आता आहे ना जेवायला लागणार आहे, भूक लागली बरीचशी. पहिलं तर आंघोळ करायची आणि त्याच्यानंतर जेवू. तर चला थोड्या वेळाने भेटतो. तर बघा आता आहे ना मार्केटला निघाली पिंकी, तर बांधून घेते आता रिक्षाला जाणार आहे.
हा, रिक्षाला जाणार आहे.
तर आता आहे ना पिंकी निघाली मार्केटला आणि मला तर काय जायला जमायचं नाही, कारण तर आहे ना परत एकदा आहे ना मरळसाठी उद्यासाठी आहे ना चारा पकडून ठेवायला लागतोय अगोदरच. तर त्याच्यामुळे आहे ना मी चारा पकडण्यासाठी जाणार आहे. बराच उशीर लागते तर शोधायलाच, कारण तर भेटतच ना अजिबात. तर चला आता आहे ना जास्त काही दाखवायला जमायचं नाही. तर चला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.